पहिल्यांदा ऐकला असाल खुडूम खडाम खुडूम आवाज, केळी चिप्स. तर घरच्या घरी केळी चिप्स कशा पद्धतीनं करायचं हाच व्हिडिओ इथं आपण बघणार आहोत. तर माझ्या आईने कच्ची केळी दिली आहे, तर तिला <laughs> वाटतं की आपली पोरगी sonali kitchen आहे म्हणल्यानंतर कोणताही पदार्थ सहजरित्या करू शकते. तर मी पहिल्यांदाच ही केळी चिप्स करत होते आणि भरपूर अशी केळी दिली होती आणि ट्रायलसाठी इथं बघत होते की 5-6 केळी घेतली होती आणि मला जमते का बघण्यासाठी हे केळी चिप्स करायला घेतले होते. बटाटा चिप्स केले आहेत, पण पहिल्यांदाच हे केळी चिप्स मला जमत्यात का नाहीत बघणार होते. तर ह्यासाठी इथं 5-6 घेतले आहेत केळी आणि हाताला थोडंसं चिकट चिकट लागा लागलं होतं म्हणून लावलं तेल हाताला, म्हणजे हाताला ते चीक असतो तो लागत नाही. तर चांगला असं सोलून घेतलं हे केळ सगळं व्यवस्थित. आणि नंतर काय केळी जास्त सोलून ठेवली की काळी पडतात, त्यामुळे जसं आपण चिप्स करतो त्यावेळेला सोलून घ्या. माझ्याकडून चूक झाली की मी सगळीच केळी एकदमच सोलून ठेवली, त्यामुळे थोडीशी काळपट पडली होती. तर इथं आपलं सोलासोलीचं काम चालू होतं, कच्ची केळी होती त्यामुळे वरचं आवरण काही लवकर निघत नव्हतं. वरचं ते सालपाट काढायचं असतं, ते बटाटा साल काढायचे असते ते घेतलं, मोठी सुरी घेतली, एवढ्या सगळ्या होईना ह्याच्या भरपूर अशा वस्तूंनं माझं काम चालू होतं. चांगलाच गोंधळ चालला होता हे चिप्स करताना, पण एवढं कष्ट करत होते आणि कष्टाचं चीज मला मिळालं शेवटीला. एकदम मस्त असे चिप्स तयार झालते. आणि चिप्स तयार झाल्यानंतर मला असं वाटायला लागलं की हा चिप्सचा व्यवसाय काढायला लागतो काय कुणास ठाऊक. मला अगदी झटपट असं झालतं. मॅगी करताना सुद्धा जेवढा वेळ लागतो ना तेवढ्या कमी वेळामध्ये हे केळी चिप्स तयार झालते बरं का. तर इथं केळी का तुम्हाला बघितलं असेल थोड्याशा काळपट पडल्या आहेत केळी, त्यामुळे तुम्ही केळी जेव्हा खिसून घालता तेलामध्ये तेव्हाच एकवर एकवर करून केळी सोलून घ्या. तर थोडंसं मी धुवून घेतल्या तरीसुद्धा काळपटच दिसत होत्या. तर एका वाटीमध्ये घेतलं आहे पाणी, पाण्यामध्ये 2 चमचे मीठ घातलं आहे. मिठाचा जरा जास्त वापर करायचा इथं, कारण की ह्याचा तुम्हाला उपयोग नंतर तुम्हाला सांगते. तर गॅसवर ठेवलं आहे तेल, तेल चांगलं कडकडीत गरम करून द्यायचं आणि गरम झालेल्या तेलात जसं आपण बटाटा चिप्स पाडतो खासखूस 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 त्याच पद्धतीनं हे केळी आता चांगल्या पण त्यामध्ये चिप्स पाडून घ्यायचेत. आणि चिप्सचा आकार तुम्हाला कशा पाहिजे तसे करू शकता, आडवी केळ धरून असं लांबट चिप्स पाडू शकता. असं मी गोल गोल चिप्स इथं तयार केलेत. अगदी 5 मिनिटाच्या आत मोठ्या फ्लेमवर हे चिप्स तळून घ्यायचे. जेव्हा तुम्ही चिप्स पाडता त्यावेळेला फक्त गॅसची फ्लेम असते ती लो करायची, म्हणजे हाताला धग लागत नाही किंवा भाजत नाही. तर हे गरमागरम तेलामध्ये चांगल्या कडलेल्या तेलामध्ये हे आता तळून घ्यायचं. आणि तळून झाल्यानंतर एक 5 मिनिटांनंतर त्यामध्ये घालायचं मिठाचं पाणी. मिठाचं पाणी घातल्यानंतर जरा तेल जरा चांगलं डान्स करू लागतं या, त्यामुळे अंगावर जरा उडण्याची शक्यता असते, जरा सावधानी घ्यायची. आणि बघा 5 मिनिटाच्या आत पिवळे जर असे केळी चिप्स तयार झाले आहेत. तुम्ही हळदीचा वापर केला तरीसुद्धा चालतं. तर मी पहिल्यांदाच करत होते, त्यामुळं चुकते काय असं वाटायला लागलं होतं, त्यामुळं ही तर मी हळद वापरली नाही आणि हळद घातलीच नाही, काय गरजच पडली नाही. तर इथं प्रत्येक केळी चिप्स असं चांगलं झाल्यानंतर खूपच आनंद वाटायला लागला होता की परफेक्ट असे झालेत, एकदम कुरकुरीत झालते. दुकानात मिळतात किंवा बेकरीमध्ये ज्या पद्धतीने मिळतात त्याच पद्धतीने हे केळी चिप्स अगदी 5 मिनिटात तळून होतात. पहिल्यांदा आपण किसतो तेव्हा गॅसची फ्लेम ही लो करायची आणि नंतर आहे ती हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवर 5 मिनिटांमध्ये हे तळून घ्यायचं, हे मात्र लक्षात ठेवा. तर मीडियम वगैरे लो वगैरे करून तळायचं नाही, गॅसची फ्लेम एकदम मोठी करायची आणि तळून घ्यायची. असं भरपूर असे नंतर टाकलं, थोडंसं कॉन्फिडन्स वाढलं आणि 2 केळं वाढली <laughs> किसण्याची आणि किसून ह्यामध्ये टाकले आणि पटपट असं होत होतं आणि कुरकुरीत असं छान असे केळी चिप्स तयार केले आहेत. आणि तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. माझ्या आईला सुद्धा कौतुक वाटलं केळी चिप्स केल्यानंतर. तर तिनंही कधी केलं नव्हतं, तर तिला वाटलं की मी कुठलाही पदार्थ करू शकते. हिनं लगेचच मला असं अर्धं पोतं कच्ची केळी आणून दिली घरामध्ये. तर ट्रायलसाठी इथं केळी घेऊन बसले होते अर्धा डझन आणि लगेच आमचा कार्यकर्ता बसलाच लगेच. कुठलाही पदार्थ करायला झाल्यानंतर हा लगेच त्या किचन कट्ट्यावर बसलेला असतोच. आणि गरमागरम होतं, हाताला चटके बसत होते तरीसुद्धा तोंडात ते चिप्स जातच होते, <laughs> दमच त्याला निघत नव्हता. आणि इथं चिप्स सगळे तळून घेतले आणि लक्षात ठेवायचं, तळताना थोडंसं मिठाचं पाणी घालायचं, म्हणजे छान अशी त्याला चव येते, खारटपणा येतो. आणि इथं सगळे तळून झालेत कुरकुरीत असे, तळायलासुद्धा उशीर लागत नाही, जास्त वेळ तळू नका, करपतात आणि ते करपलेले चिप्स चांगलं लागत नाहीत. आणि इथं तळलेले सगळं ताटात बाउलमध्ये काढून घेतलं आहे. इथं मिठाचं पाणी घातलंय. तर ही आपली केळी चिप्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने तयार करून बघा. तर इथं बघा, तुमच्या घरामध्ये चिल्ली पिल्ली कोण असतील त्यांना ह्या ताटामध्ये बिन तिखटाचं काढून ठेवायचं आणि द्यायचं त्यांच्या पुढं. आणि नंतर आपली जी मोठी माणसं असतो त्यांना आपण भडका उडवून द्यायचा, म्हणजे लाल तिखटाचा इथं वापर केला आहे, लाल काश्मीर मिरची पावडरीचा. तर तुम्ही सुद्धा लाल तिखट तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही उपयोग करू शकता, नाही आवडत नसलं तर असंच खाल्लं तरी चालतं. तर एवढं केलं तर 5 ते 10 मिनिटात ह्याचा बुकना उडला होता, लगेच संपलं जातं. असं काय तर पदार्थ केलं की लगेचच गोळा होतात सगळी. आणि इथं जरा लाल तिखटाचं घातलं आहे आणि चांगलं लाल तिखट घालून मिक्स करून घेतलं आहे. मस्त असे केळी चिप्स घरच्या घरी तयार झाले आहेत. आणि हे करताना माझ्या डोक्यामध्ये विचार आला की मला सुद्धा केळी चिप्सचा व्यवसाय करायला लागतं काय कोणास ठाऊक, आता एकदम परफेक्ट असे झालतेत. आणि हे कुडुम कुडुम केळी चिप्स तयार झाले आहेत. आणि हा व्हिडिओ मम्मी नक्की बघ, केळी चिप्स तयार केलेत मी एकदम परफेक्ट असे.
तर तेलसुद्धा जास्त लागत नाही, एकदम कमी वेळामध्ये झटपट अशी रेसिपी आहे. तर तुम्हाला माझी व्हिडिओ बघायला आवडत असेल तर माझ्या सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.